MeshRaशीचे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे राशी भविष्य. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या मासिक राशी भविष्यानुसार मेष राशीच्या लोकांसाठी हा महिना विशेष फलदायी ठरणार आहे. या महिन्यात तुम्ही परदेशात जाण्यात यशस्वी होऊ शकता, परंतु तुमचे खर्च खूप जास्त असतील आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही समस्या असतील. महिन्याच्या सुरुवातीपासून शनी महाराज बाराव्या घरात विराजमान राहतील. मंगल महाराज महिन्याच्या सुरुवातीला सहाव्या घरात आणि नंतर सातव्या घरात येतील. महिन्याच्या सुरुवातीला रवी, बुध आणि केतू पाचव्या घरात विराजमान राहतील. अशा प्रकारचे पाचव्या, सहाव्या आणि बाराव्या घरात ग्रहांच्या प्रतिकूल प्रभावामुळे तुम्हाला आरोग्याच्या समस्या त्रास देऊ शकतात. खर्चही जास्त राहील. प्रेमसंबंधामध्ये चढ उतार येण्याची दाट शक्यता आहे. वैवाहिक लोकांसाठी वेळ काहीसा अनुकूल असेल, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात काही समस्या उद्भवू शकतात. या महिन्यात तुम्हाला तीर्थयात्रेला जाण्याची संधी मिळू शकते. तुम्हाला तुमच्या कुटुंबासह, भावंडासह किंवा मित्रांसह मंदिर किंवा धार्मिक स्थळाला भेट देण्याची संधी मिळू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी कामाच्या संदर्भात खूप धावपळ असेल. तुमच्यावर कामाचा ताण असेल. कौटुंबिक जीवनात आनंदाची शक्यता आहे. व्यावसायिकांना विशेष लाभ होण्याची शक्यता आहे. आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना चढ उतारांनी भरलेला असेल. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी मध्यम फलदायी असण्याची शक्यता आहे. दहाव्या भावाचे भगवान शनी महाराज संपूर्ण महिनाभर बाराव्या भावात राहतील, ज्यामुळे कामाच्या संदर्भात लांब प्रवास होतील. तुम्हाला खूप धावपळ करावी लागेल. तुमच्यावर कामाचा ताणही खूप असेल. जरी तुम्ही घाबरू नका, तरीही तुमच्यावर खूप दबाव असू शकतो. कामाच्या संदर्भात परदेशात जाण्याची शक्यता देखील असू शकते. महिन्याच्या सुरुवातीला मंगळ महाराज सहाव्या घरात असतील, जे तेरा तारखेला सातव्या भावात येतील. याशिवाय पंधरा तारखेपर्यंत शुक्र देखील चौथ्या घरात बसून दहाव्या घरात दिसेल. सहाव्या घराचा स्वामी बुध महाराज पंधराव्या स्थानापासून सहाव्या स्थानावर येईल. त्यानंतर तुम्हाला कामाच्या ठिकाणी चांगले परिणाम मिळतील. तुम्हाला नोकरीत मजबूत स्थान मिळेल आणि तुमच्या कामात पदोन्नती मिळू शकेल. सतरा तारखेपासून रवी देखील सहाव्या स्थानावर येईल आणि सरकारी क्षेत्रात काम करण्यात तुम्हाला फायदा होईल आणि तुम्हाला कामाच्या ठिकाणी चांगली प्रगती मिळेल. व्यावसायिकांना थोडे सावधगिरी बाळगावी लागेल. सहाव्या आणि बाराव्या स्थानात ग्रहांचा प्रभाव जास्त असल्याने व्यवसायाशी संबंधित खर्च जास्त होतील. परंतु महिन्याच्या पहिल्या सहामाहीत चौथ्या घरात आणि उत्तरार्धात पाचव्या आणि सातव्या स्थानावर स्थित असल्याने आणि गुरु महाराजांची सातव्या स्थानावर पूर्ण दृष्टी असल्याने व्यवसायात चांगली प्रगती होईल. तेरा तारखेपासून सातव्या स्थानावर मंगळ येत असल्याने जर तुम्ही तुमच्या आक्रमकतेवर नियंत्रण ठेवून काम केले तर तुम्हाला व्यवसायात चांगले यश मिळेल. जर तुमची आर्थिक परिस्थिती पाहिली तर हा महिना तुमच्यासाठी चढ उतारांनी भरलेला असण्याची शक्यता आहे.
राहू महाराज संपूर्ण महिना अकराव्या घरात राहतील, ज्यामुळे तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ होण्याची शक्यता निर्माण होईल. या महिन्यात तुम्हाला एकापेक्षा जास्त स्रोताकडून पैसे मिळू शकतात. बुध आणि रवी देखील पाचव्या घरात बसून तुमच्या अकराव्या घराकडे पाहतील आणि बृहस्पती महाराज देखील तिसऱ्या घरात बसून अकराव्या घराकडे पाहतील. अशा परिस्थितीत तुमच्या उत्पन्नात सतत वाढ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला एकापेक्षा जास्त स्रोताकडून पैसे मिळण्याची चांगली शक्यता आहे, जे तुम्ही आर्थिक स्थिती सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. परंतु त्यासोबत शनी महाराज बाराव्या घरात बसतील आणि महिनाभर तुमचे खर्च वाढवत राहतील. बाराव्या घरात मंगळ महाराजांची दृष्टी असल्याने आरोग्यावरही पैसा खर्च होऊ शकतो. महिन्याच्या उत्तरार्धात बुध आणि रवी सहाव्या घरात येतील, ज्यामुळे खर्च काही प्रमाणात वाढतील. परंतु तुम्हाला सरकारी क्षेत्रातूनही लाभ मिळू शकतो. पाचव्या घरात शुक्र असल्याने त्याची अकराव्या घरात दृष्टी असल्याने तुमची आर्थिक स्थिती चांगली असू शकते. दुसऱ्या घरात शनिदेवाची दृष्टी असल्याने परदेशातून पैसे मिळण्याची शक्यता आहे. सप्टेंबर मासिक राशीनुसार हा महिना आरोग्याच्या दृष्टिकोनातून थोडा त्रासदायक असण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला या महिन्यात तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. शनी महाराज संपूर्ण महिनाभर बाराव्या घरात बसून तुमचे आरोग्य बिघडू शकतात. महिन्याच्या सुरुवातीला मंगल महाराज देखील सहाव्या घरात असतील आणि तिथून तुमच्या पहिल्या आणि बाराव्या घरातून पाहून ते आरोग्याच्या समस्या वाढवू शकतात. महिन्याच्या सुरुवातीला पाचव्या घरात सूर्य, बुध आणि केतूची उपस्थिती देखील आरोग्याच्या समस्या निर्माण करू शकते. तुम्हाला पोटाशी संबंधित समस्या किंवा रक्तविकारांचा त्रास होऊ शकतो. याशिवाय पाय दुखणे, टाच दुखणे किंवा डोळ्यातून पाणी येणे किंवा डोळ्यात किंवा डोळ्याबाबत समस्या येऊ शकतात. म्हणून तेरा तारखेपासून मंगळ सातव्या घरात येईल आणि तुमच्या पहिल्या आणि दुसऱ्या घरात पाहिल. अशा परिस्थितीत रागामुळे तुमचे आरोग्य बिघडू शकते. त्यानंतर महिन्याच्या उत्तरार्धात रवी आणि बुध सहाव्या घरात येतील आणि बुध पाचव्या घरात केतूसोबत असेल. म्हणून तुम्हाला या महिन्यात तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. जर तुम्ही आरोग्याच्या समस्याकडे दुर्लक्ष केलं तर तुमच्या समस्या वाढू शकतात. जर तुम्ही तुमच्या प्रेम जीवनाबद्दल बोललो तर हा महिना चढ उतारांनी भरलेला राहणार आहे. महिन्याच्या सुरुवातीपासून रवी, बुध आणि केतूची युती पाचव्या घरात राहील, ज्यामुळे प्रेमसंबंधामध्ये चढ उतार येतील. तुमच्या आणि तुमच्या प्रिय व्यक्तीमध्ये समजुतीचा अभाव असेल आणि अशा परिस्थितीत तणाव आणि समस्या वाढतील. पंधरा तारखेला बुध आणि सतरा तारखेला रवी पाचव्या घरातून सहाव्या घरात जातील आणि त्यापूर्वी पंधरा तारखेला शुक्र महाराजांच्या पाचव्या घरात येतील. तेव्हा तो काळ तुमचे प्रेम आणि जीवन फुलवू शकतो. तुमच्यामध्ये रोमॅन्टिक क्षण येतील. तुम्ही एकमेकासोबत चांगला वेळ घालवाल, परंतु केतूच्या उपस्थितीमुळे गैरसमज देखील वाढू शकतात, ज्यामुळे तुमच्या नात्यात तणाव वाढू शकतो, हे लक्षात ठेवा. सातव्या घराचा स्वामी शुक्र महाराज महिन्याच्या पहिल्या सहा माहीत चौथ्या घरात असेल, त्यामुळे जोडीदारासोबतचे संबंध गोड असतील. तो कौटुंबिक बाबीमध्ये सक्रियपणे सहभागी होईल, ज्यामुळे तुम्हाला आनंद होईल. परंतु बाराव्या घरात शनी महाराज बसल्यामुळे आणि आणि सहाव्या घरात मंगळ बसल्यामुळे आणि महिन्याच्या पहिल्या सहामाहीत बाराव्या घराकडे पाहिल्यामुळे तुमच्या वैयक्तिक संबंधामध्ये ताण वाढू शकतो. तेरा तारखेपासून मंगळ सातव्या घरात येईल, ज्यामुळे तुमच्या आणि तुमच्या प्रियजनांमध्ये कठोर शब्द आणि भांडणाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. जर तुम्ही हे टाळण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही तुमचे नाते सुधारू शकाल. सप्टेंबर मासिक राशी भविष्यानुसार हा महिना कौटुंबिक जीवनासाठी चांगला असण्याची शक्यता आहे. दुसऱ्या घराचा स्वामी शुक्र महाराज महिन्याच्या पहिल्या सहा माहीत तुमच्या चौथ्या घरात बसतील आणि गुरु महाराज तिसऱ्या घरात असतील. संपूर्ण महिनाभर शनी महाराज बाराव्या घरात बसून शनी महाराज बाराव्या घरात बसून तुमच्या दुसऱ्या घरात पाहतील. याशिवाय महिन्याच्या सुरुवातीला मंगळ महाराज सहाव्या घरात बसून तुमच्या पहिल्या घरात पाहतील. परंतु तेरा तारखेपासून सातव्या घरात प्रवेश केल्याने तो, तो पहिल्या घराबरोबरच दुसऱ्या घरावरही लक्ष ठेवेल, ज्यामुळे कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती राहील. लोकांमध्ये प्रेम असेल, परंतु त्या दरम्यान अशांततेचे काही कारणे असू शकतात. काही कौटुंबिक मालमत्तेबाबत वादाची परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि एकमेकांशी विचारसरणीचा संघर्ष होऊ शकतो. परंतु जर तुम्ही सावधगिरीने पुढे गेलात आणि तुमच्या आक्रमकतेवर म्हणजे तुमच्या रागावर नियंत्रण ठेवले तर कौटुंबिक जीवन खूप आनंदी राहील. कुटुंबातील सदस्य एकमेकांना एकत्र साथ देतील. महिन्याच्या सुरुवातीला तिसऱ्या घराचा स्वामी बुध पाचव्या घरात रवी आणि केतूसोबत असेल तर गुरु तिसऱ्या घरात असेल. अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या भावंडाचा पूर्ण पाठिंबा मिळेल. त्यांनाही चांगले परिणाम मिळतील आणि ते त्यांच्या क्षेत्रात प्रगती करतील. परंतु पंधरा तारखेपासून बुध सहाव्या घरात असल्याने भाऊ बहिणींना आनंद मिळेल, परंतु काही संबंध बिघडू शकतात, म्हणून तुम्ही काळजी घ्यावी. तुम्हाला उपाय काय करायचा आहे की तुम्ही तुमच्या राशीच्या भगवान मंगल महाराजांच्या बीज मंत्राचा जप करावा. गुरुवारी केशर किंवा हळदीचा टिळक लावावा. रविवारी तांब्याच्या भांड्यातून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. मंगळवारी मुलांना गूळ आणि हरभरा प्रसाद वाटावे. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.